प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होणार? राष्ट्रवादी विलीनीकरणाची पुन्हा चर्चा. शरद पवारांच्या भाकितामुळे राजकीय खळबळ. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आणि उद्धव ठाकरे गट हे दोन्ही प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतात अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगली आहे. त्याचं कारण ठरलं शरद पवारांनी वर्तवलेलं भाकीत. येत्या काळात अनेक प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतात. मला काँग्रेस आणि आमच्यात काही फरक दिसत नाही. वैचारिकदृष्ट्या आम्ही गांधी नेहरू विचारसरणीचे आहोत. तेव्हा ही विचारधारा डोळ्यासमोर ठेवून आमच्यासोबत येणाऱ्यांची संख्या वाढताना पाहायला मिळेल. उद्धव ठाकरे देखील समविचारी पक्षासोबत एकत्र काम करण्याबद्दल सकारात्मक आहेत. मी त्यांची विचारसरणी पाहिली आहे, ती आमच्यासारखीच आहे. आम्ही घाईघाईनं निर्णय घेणार नाही. कोणताही निर्णय सहकाऱ्यांच्या संमतीनंच घेऊ असं पवारांनी म्हटलंय. मात्र पवारांच्या या विधानानं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि काँग्रेस विलीनीकरणाच्या चर्चांना उधाण आलं.
त्यांना ते सगळी दूरदृष्टी आहे आणि तो दूरवरचा खोलवरचा विचार करून बोलतात. त्यामुळे मला वाटतं की यामध्ये चोवीस मध्ये सत्ता परिवर्तन होणार आणि भरकटलेले काही जे काही पक्ष इकडे तिकडे गेलेत त्यांना दबावामध्ये आणून त्यांना प्रेशर टाकून ती सर्व एक ताकदीची मोठ सर्व काँग्रेसमध्ये येईल आणि काँग्रेस पुन्हा या देशाची धुरा मजबूतीनं सांभाळेल.
तर दुसरीकडे शरद पवारांचा आणि उद्धव ठाकरेंचा पक्ष काँग्रेसमध्ये कधी विलीन होणार हे उपमुख्यमंत्री फडणवीसांनी सांगूनच टाकलं.
पवार साहेब म्हणाले, या लोकसभेच्या निवडणुकीनंतर सगळे छोटे पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील. म्हणजे त्यांना आता पराभव लक्षात आला, त्यांच्या लक्षात आला आता आपलं अस्तित्व टिकवायचं असेल तर काँग्रेसमध्ये जावं लागेल. त्यामुळे या चार जून पर्यंत शरद पवार साहेबांची पार्टी आणि उद्धव ठाकरेंची पार्टी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आणि पवार साहेबांच्या भाकितानंतर उबाठा आणि पवार साहेबांची राष्ट्रवादी या दोनही काँग्रेसमध्ये विलीन होणार आहेत आणि त्या ठिकाणी त्यांचं अस्तित्व संपुष्टात येणार आहे, हे आजच पवार साहेबांनी आपल्याला सांगितलं आहे.
पवार साहेब तर मोठे नेते आहेत, परंतु ते काही सूचक वक्तव्य करत असतात. त्यामुळे आता फक्त एक अनौपचारिकता, काय म्हणतो त्याला आपण, औपचारिकता बाकी आहे.
राष्ट्रवादीच्या दोन्ही पक्षातल्या नेत्यांना मात्र विलीनीकरण होईल असं वाटत नाही.
ते सगळे नाही म्हणलेले. तुम्ही वाचलाय का इंटरव्ह्यू?
जे जे पक्ष, छोटे छोटे पक्ष आहेत, प्रादेशिक.
त्यांच्या इंटरव्ह्यू मध्ये ते असं म्हणाले की अनेक प्रदेश, याचा अर्थ ही मराठी भाषा आहे, अनेक म्हणजे कोणी असू शकतो ना, सगळे आणि अनेक मध्ये अंतर आहे.
मला स्वतःला वाटत नाही की प्रादेशिक पक्ष जे आहेत हे कुठेतरी विलीन होतील असं मला स्वतःला तरी वाटत नाही.
अनेक प्रादेशिक पक्षांच्या प्रमुखांवर भ्रष्टाचाराचा आरोप होतोय. अनेक प्रादेशिक पक्षांमध्ये नेतृत्व जुन्या पिढीकडून नव्या पिढीकडे येत आहे. या स्थित्यंतराच्या काळात पवारांनी हे भाकीत केलं. सध्या या पक्षांची अस्तित्वासाठी संघर्षाची लढाई सुरू आहे. अशा परिस्थितीत पवारांनी केलेल्या भाकिताप्रमाणे हे पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होणार का हे येणारा काळच ठरवेल. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.